नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी आणि मनोरंजन विश्वातील महत्त्वाच्या घडामोडी ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी तुम्ही RadioMarathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. तर आत्ता व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश फक्त इतका आहे की सकाळपासून मी सोशल मीडियावरती बिग बॉसचे जे PR असतात ते प्रमोशनल व्हिडिओ पोस्ट करत असतात आणि अनेक यूट्यूब चॅनलवरती ते व्हिडिओ पोस्ट होतात आणि मग एकदम संभ्रमात असतो आपण की नेमकं चाललंय काय, अचानक कोणी कोणाचं टी शर्ट फाडतंय तर कोणी कोणाला सुनवतंय तर कोणी कोणाला भांडतंय. तर आत्ता जर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर त्यात मी स्पष्ट असं लिहिलेलं आहे की अरबाजसोबत जी डील संग्रामनं केली ती त्यांना महागात पडते की काय असं वाटू लागलंय. कारण संग्राम जे आहे त्यांनी आणि जान्हवीनं मिळून अरबाजसोबत डील केली होती की जे कॅप्टन्सी टास्कमध्ये त्यांना अरबाज वाचवणार आहेत, बाहेर पहिल्या फेरीत काढणार नाही. आणि या गडबडीमध्ये टीम बीमध्ये कन्फ्युजन निर्माण झालं, कारण जेव्हा त्या टीममधून अरबाजचं नाव घेण्यात आलं आणि इथून संग्रामला पाठवण्यात आलं तेव्हा संग्राम स्पष्टपणे म्हणाले अंकिताला की मला नको पाठवूस. तेव्हा अंकिताने या टास्कच्या फेरीनंतर त्यांना असा प्रश्न केला की अहो तुम्ही अरबाजला घाबरताय का, तुम्ही अरबाजशी लढायला का मागे होत होता, तुम्ही याचं उत्तर काय द्याल? तर त्यावर संग्रामनं उडती उत्तरं दिली आणि त्यांचं एक उत्तर फिक्स असतं की बी टीममधले जे सदस्य आहेत ते मला समजून घेत नाहीत, ते मला सामावून घेत नाही, फक्त टास्कच्या दरम्यान त्यांना माझा सपोर्ट हवा असतो. पण हे उत्तर काही बी टीमला मान्य नव्हतं. त्यानंतर पॅडीदादा सुद्धा त्यांना म्हणाले की अहो तिकडून जर अरबाजसारखा धष्टपुष्ट माणूस आला तर आपल्या टीममधून मी किंवा अंकिता जाणार आहे का त्याच्याशी फाईट करायला, आम्ही तुम्हालाच पाठवणार ना. इथपर्यंत ठीक होतं, पण आता या सगळ्या गडबडीमुळे तिकडे निक्की आणि अरबाजमध्ये भांडण झाल्याचं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. अरबाज तोडफोड सुद्धा करताना दिसणार आहे आपल्याला, तेव्हा बिग बॉस त्याला काय शिक्षा देत आहेत असा सवाल सुद्धा सोशल मीडियावरती तुम्ही सगळेजण करत आहात. तर ही तर बाजू इकडे झाली. संग्राम आता संशयाच्या जाळ्यात अडकला आहे. नेमका ते बी टीम सोबत आहेत की ते ए टीम सोबत आहेत की ते फक्त जान्हवी सोबत आहेत किंवा जान्हवीला वाचवायला सपोर्ट करायला ते बिग बॉसच्या घरात आले आहेत का, असा समज घरातल्या इतर मेंबर्समध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे संशयाची सुई जी आहे ना ती आता संग्राम चौघुले यांच्या डोक्यावर फिरते आहे. आणि दुसरीकडे एक प्रोमो आणखीन आलेला आहे ज्याच्यामध्ये डीपी दादा स्पष्टपणे संग्राम आणि जान्हवी समोर वर्षाताईंना म्हणतात की ह्या दोघांची अरबाजसोबत डील झाल्याचं मी तुम्हाला सांगितलं, तर वर्षाताई म्हणतात की मला ह्यातलं काही माहीत नाही. तेव्हा डीपी दादा पहिल्यांदा इतकं चिडलेले असतात आणि ते वर्षाताईंवरती ओरडतात, राग काढतात की तुम्ही समोरासमोर पलटताय, तर आता ह्यात कोण किती खरं आहे, कोण किती खोटं आहे हे आपल्याला बिग बॉसच्या येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.